नमस्कार, मी श्री म्हात्रे सर, संचालक, म्हात्रे क्लासेस, पेझारी, अलिबाग. 11वीची गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. त्यामध्ये काही मुलांना कॉलेज अलॉट झालेलं आहे, तर काही मुलांना कॉलेज अलॉट झालं नाही. आता ज्यांना कॉलेज अलॉट झालं नाही ते आता पुढच्या फेरीमध्ये करणार आहे, भाग घेतील. आता ज्यांना कॉलेज अलॉट झालेलं आहे त्यांच्यापुढे दोन भाग असतील. एक, त्यांना ते कॉलेज हवं असेल किंवा त्यांना कॉलेज नको असेल. त्यांना ते कॉलेज जर हवं असेल, त्यांनी हवी ती डॉक्युमेंट्स अपलोड करायची आहेत. नंतर प्रोसीड फॉर ॲडमिशन करायचं आहे आणि अलॉटमेंट लेटर करणार आहे, डाउनलोड करायचं आहे आणि हे लेटर आणि सगळी कागदपत्र घेऊन कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. पण एखाद्याला कॉलेज अलॉट झालं आहे पण त्याला ते कॉलेज नको असेल तर काय? जर आपण मिळालेल्या कॉलेजला प्रवेश घेतला नाही तर काय होणार आहे बघा. जर मिळालेलं कॉलेज हे पसंतीक्रम 2 ते 10च्या मध्ये असेल, आपण पसंतीक्रम दिलेले आहेत 1 ते 10 आणि मिळालेलं कॉलेज जर 2 ते 10मध्ये असेल तर प्रवेश घेतला नाही तरी चालेल, आपल्याला पुढच्या फेरीमध्ये सहभागी होता येईल. पण तो पसंतीक्रम 2 ते 10मध्ये असला पाहिजे. असं असेल तर पुढच्या फेरीमध्ये दुसरी फेरी, तिसरी फेरी, चौथी फेरी, म्हणजे ज्या फेरी होतील त्यामध्ये आपल्याला सहभागी होता येईल. पण जर आपल्याला मिळालेल्या कॉलेजमध्ये आपण प्रवेश घेतला नाही आणि जर तो पसंतीक्रम 1चा कॉलेज असेल, म्हणजे आपण जी पसंतीक्रम दिलेले आहेत 1 ते 10मधलं, ते पहिल्या नंबरचं कॉलेज आपल्याला मिळालं आहे आणि जर आपण त्या ठिकाणी ॲडमिशन घेतलं नाही तर पुढील ज्या नियमित फेरी असेल 2, 3, 4 याच्यामध्ये सहभागी होता येणार नाही. आणि म्हणून कॉलेज नाकारताना पहिलं बघितलं पाहिजे हा कुठल्या पसंतीक्रमाचं कॉलेज आहे. म्हणजे जर पसंतीक्रम 1चं जर ते कॉलेज असेल आणि ते जर आपण नाकारलं तर पुढच्या नियमित फेरीमध्ये आपल्याला सहभागी होता येणार नाही, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि फक्त शेवटी जी ओपन टू ऑल, सगळ्या फेरी संपल्यानंतर एक फेरी असेल ओपन टू ऑल, म्हणजे सर्वांसाठी खुली, अशा फक्त फेरीमध्ये आपल्याला भाग घेता येईल. कारण त्या ओपन फेरीमध्ये फक्त करणाऱ्या ज्या शिल्लक असलेल्या जागा असतील मग त्या कोणत्याही कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यावं लागेल. म्हणजे त्या ओपन फेरीमध्ये जे जे कॉलेज मिळेल त्या कॉलेजला ॲडमिशन घ्यावं लागेल. आणि म्हणून कॉलेज नाकारताना ते पहिलं बघितलं पाहिजे, ते पहिल्या पसंतीक्रमाचं आहे का, ते असेल तर काळजीपूर्वक त्याचा विचार करता आला पाहिजे. कारण एखादा व्यक्ती नकळतपणे कॉलेज नको म्हणून नाकारतो आणि जर ते पहिल्या पसंतीचं असेल तर त्याला पुढे खूप त्रास होऊ शकतो. या सगळ्या गोष्टी काळजीपूर्वक करता आल्या पाहिजे. आपण इथं थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? चांगला वाटला असेल, आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण इथं थांबू, पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन.